राजे उमाजी नाईक यांनी स्वातंत्र्याची पहिली ठिणगी टाकल्याचं प्रतिपादन इतिहास अभ्यासक व व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केलं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे दहिवडी येथील बाजार पटांगणामध्ये राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मानखटावचे नेते प्रभाकर देशमुख यांच्यासह रामोशी समाजातील प्रमुख संघटनांचे पदाधिकारी आणि रामोशी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्राध्यापक बानुगडे पाटील म्हणाले की उमाजी नाईक यांचा इतिहास खूप मोठा आहे, सर्वांनी तो जाणला पाहिजे आणि जगला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच उमाजी नाईक यांनी गनिमी कावा पद्धतीचा खूप चांगला वापर करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. शिवाजी महाराज उमाजी नाईक यांच्यासारख्या महापुरुषांनी सुरुवातच केली नसती तर आजची परिस्थिती वेगळी असती, असंही ते म्हणाले. याचवेळी त्यांनी बहिर्जी नाईक यांचा इतिहासही उलगडला. खासदार मोहिते पाटील म्हणाले, रामोशी समाजातील तरुणांनी शिक्षित होणं गरजेचं आहे. समाजातील लोक शिकली तर समाजाची प्रगती होईल. त्यासाठी माझ्याकडे सभामंडप मागण्यासाठी न येता अभ्यासिका मागण्यासाठी यावं, लागेल ती मदत करेल, असं आश्वासनही त्यांनी दिलं. प्रभाकर देशमुख यांनीही प्रशासकीय सेवेत असताना छत्रपती शिवाजी महाराज, उमाजी नाईक यांच्या इतिहासाला जिवंत ठेवण्यासाठी कार्य करता आल्यानं ती सौभाग्याची गोष्ट असल्याचं म्हटलं. दहिवडीतून मिरवणूक काढल्यानंतर शाहीर देवानंद माळी यांच्या शाहिरीनं उपस्थितांना जागेवरच खिळवून ठेवलं होतं. यावेळी दहिवडीचे बाजार पटांगणावर उपस्थितांची गर्दी दाटली होती.
राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, ज्यांच्या वाणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सातत्यानं असतात, पुढे सत्य मांडून त्यांना जागृत करण्याचं काम अनेक वर्ष प्रामाणिकपणे करणारे, त्यांनी या ठिकाणी प्रस्तावित केले आमचे सहकारी आणि मित्र नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे अध्यक्ष वसंतरावजी चव्हाण, शिवाजीरावजी चव्हाण, समाजभूषण अप्पासाहेब चव्हाण, अक्षय राजमाने, अंकुशराव मंडले, ज्यांनी आपल्या शाहिरीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना खिळून देवानंदजी माळी, माजी सभापती तानाजीराव कट्टे, बाळासाहेब सावंत.
1960 ते 80च्या दशकात या महाराष्ट्रामध्ये जे काही चित्रपट निघाले त्यामध्ये सगळ्यात जास्त बदनाम कोणाला केलं गेलं तर पाटील, देशमुख आणि रामोशी समाजाला. मी धन्य समजतो की अलीकडे जी पिढी झाली गेल्या 30-35 वर्षामध्ये, ज्यांनी खऱ्या अर्थाने इतिहासाचं संशोधन सुरू केलं, त्याच्यावर अभ्यास केला आपल्या लेखणीच्या वक्तृत्वाच्या माध्यमातून, आदरणीय नितीन बानगुडे सर असतील, अमोलदादा कोल्हेंनी त्यांनी जुना इतिहास, खरा इतिहास समाजाच्या पुढे आणायला सुरुवात केली. असे अनेक नवीन लेखक निर्माण झाले आणि तेव्हा आपल्याला समजायला लागलं खरा इतिहास काय आहे. या समाजातल्या लोकांनी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्य काळ, स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा लोकांच्या हिताची कामं केली. गावचा पाटील असो, देशमुख असो, रामोशी समाज असो, धनगर समाज असो, या लोकांनी गावचे कारभार हाकले त्या काळात. परंतु मधल्या काळात असं बिंबवलं गेलं की ही वाईट माणसं आहेत सगळी. म्हणजे पिक्चरच्या माध्यमातून एवढं प्रचंड बिंबवलं, परंतु आता त्यात सुधारणा होत चालली. अधिक त्यात जात नाही, परंतु गेले 25 वर्ष सक्रिय राजकारणात ग्रामपंचायतपासून जेव्हा सुरुवात केली, एक बारकाईने अभ्यास प्रत्येक जाती धर्माचा करतोय. माळशिरस तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रामोशी समाज आहे. अत्यंत कष्टाने शेती करणारा, आपापला व्यवसाय, दूध व्यवसाय, शेती यात रमून जाणारा समाज रामोशी समाज माळशिरस तालुक्यात. कधी कोणत्या भानगडीत नाही. पूर्वी गावगाड्याच्या संरक्षणात होते, आता आपापला प्रपंच आणि आपण बरं. परंतु या 25 वर्षात मी एक निरीक्षण केलेलं आहे की ज्या प्रमाणात रामोशी समाजाचं शिक्षण व्हायला पाहिजे होतं, शिक्षणात पुढे यायला पाहिजे होतं, त्या प्रमाणात समाज पुढे आलेला नाही. माझी विनंती राहील व्यासपीठावर उपस्थित असलेल्या समाजाच्या सर्व नेते मंडळींना, खाली बसलेली तरुण मंडळी असतील, तुमच्यापैकी कोणी शिकलं असेल, या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, त्याची चळवळ निर्माण केली पाहिजे.
जास्तीत जास्त मुलं कशी शिक्षणात येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. आदरणीय बानगुडे सर आपल्याला विस्तृतपणा ते सांगतीलच इतिहास, परंतु जगामध्ये जेव्हा DNA ह्या विषयावर जेव्हा अभ्यास केला जातो, मला असं सुचवायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की हेरेगिरीचं सगळ्यात उत्तम उदाहरण हे रामोशी समाज आहे.
पण शिवनेरीवर गेल्यावर मला वारंवार असं वाटतं की ज्या पद्धतीनं शिवनेरी गडाचा पुनर्विकास झालाय त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक गडाचा विकास झाला पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. पहिल्या वेळी ज्यावेळी तुम्ही किल्ला पाहिला त्यावेळी माहिती घेतली, या पुनर्विकासाचं शिल्पकार कोण? आणि मला सांगितलं गेलं की तत्कालीन पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय प्रभाकर देशमुख यांच्या संकल्पनेतून शिवनेरी किल्ल्याचा हा पुनर्विकास झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगडच्या संवर्धनाचं कार्य त्यांनी हाती घेतलं. कोकणचे आयुक्त असताना 563 कोटींचा आराखडा या रायगडसाठी तयार केला. आज त्या रायगडाचं काम प्रगतीपथावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असणाऱ्या प्रभाकर देशमुख यांच्या संयोजनाखाली आजचा हा सोहळा इथं साकार होतोय. ब्रिटिश राजवटीच्या विरोधात लढणारा पहिला महाराष्ट्रातला आद्य क्रांतिकारक आणि भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीतला पहिला सशस्त्र क्रांतिकारक म्हणून आम्हाला उमाजी राजे नाईक यांचं नाव घ्यावं लागतं. पण दुर्दैवानं राजे उमाजी नाईक उपेक्षित राहिले. उमाजी नाईक फक्त रामोशी समाजासाठी लढले नाही, उमाजी नाईक फक्त महाराष्ट्रासाठी झुंजले नाही, तर उमाजी नाईकांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी पहिला लढा उभारला. खरं तर उमाजी नाईकांची जयंती ही फक्त महाराष्ट्रापुरती नव्हे तर संपूर्ण भारतभर जल्लोषात साजरी झाली पाहिजे, ही माझ्यासारख्या अभ्यासकाची सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. देशमुख साहेब, आपण त्याची सुरुवात केली. हा इतिहास लोकांपर्यंत गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे.
इतिहास अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या व्यासंगाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या प्रेरणेचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या चैतन्याचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास काही करून पाहण्याचा, करून दाखवण्याचा आशय आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा सगळ्यात मोठा इतिहास आहे. ज्याला इतिहास माहिती आहे त्याला भविष्यकाळ घडवता येतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी पराक्रमी मनगटाच्या बळावर कर्तृत्वान इतिहास घडवला त्यांचा तो आदर्श पुढच्या पिढीपर्यंत जाणं हे उद्याचा भविष्यकाळ घडवण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे.